भाजपा दक्षिण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. भाजपा दक्षिण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महानगर अनुसूचित जाती मोर्चाचे सरचिटणीस गणेश कंधारे व तसेच भाजपा तरोडा सांगवी मंडळ महानगर सरचिटणीस चक्रधर कोकाटे यांच्यातर्फे स्वामी रामानंद तीर्थ प्राथमिक शाळा, श्रीरत्ननगर, सांगवी, नांदेड येथे शालेय साहित्य वाटप करून मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी चक्रधर कोकाटे व गणेश खंदारे मित्र परिवाराच्या वतीने डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांचे स्वागत करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच डॉक्टर सचिन पाटील उमरीकर यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
माझा वाढदिवस माझ्या वाढदिवसानिमित्त स्वामी रामानंद शाळेमध्ये आमचे मित्र चक्रधर कोकाटे व गणेश कंधारे यांच्या आयोजनामध्ये शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. आपल्याला सांगू इच्छितो की हे माझ्यासोबत सक्रिय पहिलेपासून आहेत राजकीय ह्याच्या प्रवासामध्ये. आज कालच्या वाढदिवसाच्या निमित्त माझे भरघोस कार्यक्रम असताना त्यांना माझी ती जाणीव असून, मित्र असल्यामुळे त्यांनी ती लक्षात घेऊन अतिशय सुंदररित्या मुलांना सोयीस्कर, शाळेला उपयोगी असलेले असा उपक्रम केला आहे. ते हमेशा ह्या भागाच्या दृष्टिकोनातून पुढं विचार करत असतात. इथल्या भागातल्या दृष्टिकोनातून, म्हणजे आरोग्याबद्दलच्या विषयी राहू द्या की इथल्या काही अडीअडचणीबद्दल ते माझ्याशी बोलतात आणि त्या अनुषंगाने आम्ही जे काही आमच्या पद्धतीने काम करताय ते मागं आम्ही एक आरोग्य शिबिर घेतलं, नेत्र चिकित्सा करून घेतली, ज्या लोकांना काही प्रॉब्लेम आहेत त्यांचे ट्रीटमेंट करण्यात आले, मतदान नोंदणी करून घेतली नवयुवकांना. अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने इथं राबवले जातात आणि मी त्यांचं मनापासून आभार मानतो की माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अतिशय सुंदर खाणी, सुंदर असा प्रोग्राम इथं आयोजित केला. त्याबद्दल मी पुन्हा एकदा गणेश कंधारे, आमचे चक्रधर कोकाटे मित्र आणि इथे उपस्थित असलेले प्रेमराज कोकाटे, कंधारे काका आणि आमचे दत्ता कोकाटे यांचे चिरंजीव युवा नेते हे सगळे इथं उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो व मला इथं बोलून माझा वाढदिवसाचा साजरा केला त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो व थांबतो. जय हिंद.
भारतीय जनता पार्टी नांदेड दक्षिण विधानसभेचे प्रमुख, आमचे मार्गदर्शक, भाजपा नेते माननीय श्री सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दरवर्षी आम्ही असेच सामाजिक उपक्रम राबवत असतो. साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व येणाऱ्या काळात साहेबांना गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी नांदेड दक्षिणमधील सर्वांनी द्यावी हीच विनंती व पुनश्च बार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.